आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. शिस्त लावण्याच्या नावाखाली अतिक्रमण निर्मूलन पथक छोट्या व्यावसायिकांच्या गाड्या उचलून परस्पर विल्हेवाट लावत आहे. त्यामुळे या अतिक्रमण निर्मूलन पथकावरच कारवाई करण्याची मागणी आज नवीन युवक संघटनेनं इचलकरंजी नगरपालिकेत अनोखं आंदोलन केलं. प्रवेशद्वारापासून मुख्याधिकारी दालनापर्यंत पिवडी उधळल्याने आंदोलक आणि मुख्याधिकाऱ्यांच्यामध्ये शाब्दिक वादही झाला. यामुळे मुख्याधिकाऱ्यांनी स्टंटबाजी करणाऱ्या या आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश प्रशासनाला दिले. शहरात दिवसेंदिवस रस्त्याच्या दुतर्फा अतिक्रमण वाढत असल्याने वाहतुकीला अडथळा होत आहे. याबाबत तक्रारी वाढल्या की नगरपालिकेत अतिक्रमण निर्मूलन पथक शिस्त लावण्यासाठी जुजबी कारवाई करते हे सर्व ज्ञात आहे. मात्र शिस्त लावण्याच्या नावाखाली या पथकाकडून छोट्या व्यावसायिकांच्या हातगाड्या उचलल्या जातात. काही मोक्याच्या परवानाधारक व्यावसायिकांच्या गाड्या उचलून तिथे दुसऱ्याला जागा दिली जाते. तसंच अतिक्रमण नावाखाली उचललेल्या गाड्या आणि त्यातील वस्तू परस्पर विल्हेवाट लावल्याने व्यावसायिकांचे मोठे नुकसान होते. त्यामुळे अतिक्रमण निर्मूलन पथकावरच कारवाई करण्याची मागणी करत आज नवीन युवक संघटनेनं नगरपालिकेवर मोर्चा काढला. प्रवेशद्वारापासून पिवडी उधळत मुख्याधिकारी दालनापर्यंत आंदोलक पोहोचले. यावेळी मुख्याधिकारी दीपक पाटील यांनी काही शिस्त आहे की नाही असा सवाल केल्याने आंदोलक आणि मुख्याधिकारी यांच्यात शाब्दिक वाद झाल्याने तणाव निर्माण झाला होता. यावेळी संतोष कांदेकर यांनी हपापाचा माल गपापा करून दहशत निर्माण करणाऱ्या अतिक्रमण निर्मूलन पथकावर त्वरित कारवाई न झाल्यास नगरपालिकेतील कागदपत्र बाहेर फेकू तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. अखेर मुख्याधिकाऱ्यांनी पाहणी करून योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. तसंच आक्रमक आंदोलन करून शिस्तभंग केल्याने आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेशही प्रशासनाला दिले. या आंदोलनात मनोहर कांबळे, योगेश चव्हाण यांच्यासह युवक सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.